जय श्रीकृष्ण. वैशाली काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहे ना? चांगले आहेत ना? चांगले राहायलाच पाहिजे सगळ्यांनी. मी ना चिवडा बनवणार आहे. मला दिवाळीतनं टाईम नव्हता भेटला चिवडा बनवायला. आता मी बनवणार आहे चिवडा. तुम्हाला असं वाटेल ह्याच्या आता लाडूचं सीझन आहे, थंडीचे दिवस आहे आणि बाई चिवडा कसं काय बनवते. आता मी बनवणार आहे चिवडा. ह्या बाई इथं भाजके पोहे घेतले मी एक किलो. त्याच्यानंतर इथं घेतले मी भडंग घेतले अर्धा किलो, हे इथं पातळ पोहे घेतले अर्धा किलो आणि मका पोहे घेतले मी अर्धा किलो. आता आपल्याला बनवायचं आहे छान चिवडा, मस्त चिवड्याला लागणारं. ह्या बाई इथं आता मी सोडून टाकलं ह्याच्यामध्ये भाजके पोहे आणि भडंग टाकलं मी याच्यामध्ये टोकरीमध्ये. आता आपल्याला हे पातळ पोहे आहे ना, थोडंसं तेल टाकून असे थोडेसे भाजून घ्यायचे, गवाळे गवाळे भाजून घ्यायचे. आता हे भाजले असे छान भाजून घ्यायचे. असा चिवडा करून बघा, खूप छान लागतो. आणि दिवाळीलाच केलं असं काही नाही, असं अधूनमधून क केला पोरांना डब्याला, कोणी आलं तर द्यायला होतं आपल्याला, नाश्त्याला अधूनमधून आपल्या घरी कोणी येतं जातं. हे बाई भाजून झाला आता माझा चिवडा. आता ह्याच्यात मी टाकलं, आधी सोडून ठेवलं होतं ना भडंग आणि भाजके पोहे. आता इथं तेल गरम झालं आहे, तेलामध्ये आपल्याला आता टाकायचे मका पोहे. हां, हे बाई मका पोहे टाकले मी. असे छान मका पोहे ना तळून घ्या, असे मस्त तळून घ्यायचे छान असे. हां, असे तळून घ्या आणि करून ठेवायचा असा चिवडा. दिवाळीला केला असं काही नाही. हे बघ आता इथं <clears throat> चिवड्याला लागणारं सगळं साहित्य आता घेतलं आहे मी. चिवडा मसाला, रामबंधू चिवडा मसाला घेतला आहे. आता आपल्याला कोथिंबीर घेतली मी इथं. त्याच्यानंतर हे इकडं कढीपत्ता आणि शेंगदाणे. शेंगदाणे ना मी ना अडीच किलोला घेतले, अर्धा किलो शेंगदाणे. डाळ्या घेतल्या तीन दीड पावशेर बाई डाळ्या इथं चिवड्याला लागाय लागणाऱ्या डाळ्या. त्याच्यानंतर आता आपलं चिवडा मसाल्याला अजून मी थोडंसं ना आपला मसाला घेतला आहे, मिरची पावडर घेतली, हळद घेतली, मीठ घेतलं. आता हे शेंगदाणे इकडं तेल गरम करायला ठेवलं आहे मी कढईमध्ये. आता ना आपल्याला ना शेंगदाणे, ह्या बाई मिरची पावडर घेतली मी, मीठ घेतलं आहे.
आता आपल्याला टाकायचे शेंगदाणे तळायला. शेंगदाणे तळून घ्यायचे. मी चिवडा काही असेल ना तर मी घरीच बनवते सगळं, पण मला आता ना माझे शॉप आहे ना त्याच्यामुळं मला ना चिवडा बनवायला काहीच करायला वेळ नाही राहत. मग मी नंतर जेव्हा मला वेळ भेटेल ना तेव्हा मी करते. आता हे शेंगदाणे तळून घेतले मी छान असे असे तळून घ्या. आता आपल्याला टाकायचे डाळ्या. डाळ्या पण आपल्याला तळून घ्यायच्या आहे. अशा छान डाळ्या तळून घ्यायच्या, लय करपून पण द्यायच्या नाही. अशा गवळ्या गवळ्या छान डाळ्या तळून घ्यायच्या. आता हे तेलात ना आपली टाकली कोथिंबीर, कढीपत्ता. आता हे छान आपलं छान आपल्याला ना परतून घ्यायचं असं छान. हां, असं छान परतून घ्या तेलामध्ये. असं करायचं. आता आपल्याला टाकायचं आहे इथं चिवडा मसाला. असं चिवडा मसाला टाकून द्या छान, ते पण परतून घ्या. हां, असं असं परतून घ्यायचं छान. गॅस मोठा नाही करायचा, असं बारीक गॅसवरच हे मसाला ना परतून घ्या. मी घरीच बनवत राहते सगळं काही, पण मग आता टाईमच भेटत नाही अहो मला बनवायला ना, त्याच्यामुळं ना मग हे आता बनवते मी. आता टाकली मिरची पावडर. तुम्हाला जेवढं असेल तेवढं तुमच्या तिखटप्रमाणे मिरची पावडर टाकून घ्या. आता मी मिरची पावडर टाकते, घरची आहे माझी मिरची पावडर घरी केलेली. आता टाकली हळद. आता हे ना आपल्याला ना मीठ, त्याच्यात मीठ टाकलं. आता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं. आणि मी टोकरीत सगळं ते मिक्स करून घेतलं आहे, त्याच्यात आपल्याला हे आता टाकायचं. टोकरीत मी सगळं ते सोडून घेतलेलं आहे. भाजके पोहे, भडंग, मका पोहे, पातळ पोहे, शेंगदाणे, डाळ्या मी ते त्याच्यात सगळं टाकून ठेवलं आहे. आता हे आपल्याला मसाला परतून घेतला, त्याच्यात टाकायचा आपल्याला असा. हां, असा असा टाकून घ्यायचा आणि छान मस्त त्याला एकजीव मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता हे शेंगदाणे, डाळ्या, मका पोहे, भडंग, भा पातळ पोहे, भाजके पोहे हे सगळं एवढं इथं मी टाकलं आहे. आणि आता हे आपल्याला ना असा चिवडा बनवून घ्यायचा. असा चिवडा बनवून ठेवायचा आपल्याला ना, कधी पण माणूस खातं, भूक लागली तर कधी इतर वेळेस आपल्याला वेळ नाही भेटला, कोणी आलं गेलं त्याला पण द्यायला, पोरांना डब्याला द्यायला. असं दिवाळीला केलंच असं काही नसतं. हा बघा बघा आता हे चिवडा ना असा छान हाताने ना.